गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. इकडं केली मैत्रिणींनो मी भेंडीची भाजी केली. बटनाला काय झालं आता? छानपैकी मसाला भेंडी केली. कुणा कुणाला आवडती मसाला भेंडी? आता मस्तपैकी वरण फोडणी घालणार आहे मैत्रिणींनो मी. त्यासाठी टमाटर घेतले कापून, लसूण घेतलाय, पुन्हा कढीपत्ता घेतलाय, कोथिंबीर घेतली. कोथिंबीर कट करून घेते. लसण पण हे करते मैत्रिणींनो. आता लसण फोडून घालायचा, छान लागते. कधी मी असा फोडून घालते, कधी कुचून घालते. तेल तापले आता बघा. आता आपल्याला जिरे घालायचे, मोहरी घालायची ह्याच्यात. तेल छान तापले, जिरे मोहरी चांगली तडतडू द्यायची. मग ती फोडल्याला लसूण घालायचा. आता चांगला फ्राय करून घ्यायचा मैत्रिणींनो. आता घालायचा कढीपत्ता, कोथिंबीर घालायची, टमाटर घालायचे. आता वरण शिजवून घेतले.
चला तर मैत्रिणी, झालं आपलं वरण. इकडं भेंडी केली आणि खीर दाखवणार आहे मैत्रिणी मी तुम्हाला थोड्या वेळाने. मैत्रिणी, खिरीसाठी मी तांदूळ भिजत घातले होते. तांदूळ घेतले, तांदूळ घ्यायचे मैत्रिणी भिजवलेले. आणि इकडं दूध ठेवलंय उकळायला. आता ह्याच्यामध्ये आपल्याला लागणारे मैत्रिणी, त्याच्यामध्ये आपण घ्यायचे बदाम आणि किसमिस आणि त्याच्यामध्ये कट केलेले खोबरं घालायचं. ह्याच्यामध्ये खोबरं घालून दूध खीर बनवणार आहेत आपण आज. मी दरवेळेस काय करते, नुसतं हे तांदूळच वाटते, पण ह्यावेळेस ह्याच्यात खोबरं घालणार आहे मैत्रिणींनो. आणि हे बारीक करून घ्यायचं. आता मी आणते तिकडून बारीक करून. दुधाला आली मैत्रीण उकळी. आता आता हे आपण पेस्ट केली का, ही आपल्याला आता घालायची दुधामध्ये. बारीक करून घ्यायचं मिक्सरमध्ये, एकदम फाईन पावडर करायची. हे बघा मैत्रिणी, अशी पावडर होती. तांदूळ आणि आपण खोबरं वाटून घेतले. आता ह्याच्यामध्ये घालायचं हे आणि ह्याला एक उकळी आणायची छानपैकी. उकळू अशी चांगली उकळी आली पाहिजे.
आली बघा उकळी. पहिलंच ते म्हणजे दूध उकळून घ्यायचं पहिल्या सुरू. हे उरलेलं हे पुसून टाकते ह्याच्यामध्ये. तर ह्याच्यात घालायची मैत्रिणी आपल्याला साखर घालायची अंदाजाने 2 टोपण साखर, एक हे एक. तुम्हाला जास्तच गोड लागत असलं तर 2 टोपण गच्च भरा, पण आमच्यात नाही जास्त गोड लागत. दीड टोपणं टाकले बघा मी झाकण. आता हे सारखं हलवत राहायचं ह्याला जोपर्यंत हे साखर विरघळत नाही, नाही तर खाली न चिटकून बसतं हे. चांगलं शिजवून घ्यायचं हे. साखर हे विरघळेपर्यंत हलवत राहायचं, नाही तर खाली चिटकती बघा तुमची खीर बरं का. सारखं हा ढवळीत राहायचं ह्याला. झाली आपली खीर आता तयार. ह्याला एक उकळी आणायची चांगली छानपैकी. हे बघा ह्याला उकळी आली आता. अशा 2-3 वापरे असं होतंय. कमी जास्त गॅस झाला ना, उतू गेली थोडी, चांगलं झाला, चांगलं असतंय उतू गेले. चांगली उकळून घ्यायची आणि ह्याच्यात थोडी खिसमिस आणि बदाम टाका तुम्ही आता. झाली मैत्रिणी आपली तयार दूध खीर. ह्याला हलवत राहायचं थोडा वेळ, नाही तर उतू जाते ती. इकडं झालंय मैत्रिणी आपलं वरण झालंय. झाली मैत्रिणी आपली खीर. थोडा वेळ ठेवते आणखी. चला तर मैत्रिणी मग इकडं केली मसाला भेंडी. आता पोळ्या करते मैत्रिणी. मी तुम्हाला आज खीर दाखविली, आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा आणि नक्की करून बघा. Bye bye. Good morning मैत्रिणी. माझा स्वयंपाक झाला मैत्रिणी. इकडे केल्या पोळ्या छानपैकी गरम गरम पोळ्या केल्यात. इकडे केले zanzanit वरण.
इकडं केली मैत्रिणी भेंडी केली, मसाला भेंडी. आणि इकडं केली खीर, बदाम हे घालून केली मैत्रिणी, खोबरं, बदाम, खिसमिस. आणि ह्याच्यात केलाय भात मैत्रिणींनो. तर या सर्वांनी जेवायला आणि कमेंटमध्ये सांगा मैत्रिणींनो.